तर उसाटणे पाठीवर मस्त अशी गाडी पळाली. संजा-राजा घरचा साज आणि विरुद्ध गाडी होती दावडीचा शंभु आणि उबार्लीचा वजीर. तर नक्कीच मैत्रीपूर्ण शर्यत झाली आणि संजा राजाचे मालक ड्रायव्हर आहेत आपल्यासमोर. तर काय सांगाल, आज मस्त अशी गाडी पळाली आणि आपला गुलाल झाला.
आजचा गुलाल झाला म्हणजे खूप दिवसानंतर आज आमची घरची गाडी पळाली. मागच्या तुमच्या मुलाखतीत मी बोललो होतो की ज्या दिवशी आमची घरची गाडी पाळणार त्या दिवशी आम्ही चांगलीच म्हणजे मोठी टॉपची गाडी खेळणार. कारण की बोललो बघा त्या दिवशी बोललो होतो तुम्हाला का मला आमच्या बैलांच्यावर विश्वास आहे ना तेवढाच आमच्या ड्रायव्हरवर विश्वास आहे. ज्या दिवशी मोठी गाडी धरणार त्या दिवशी घरचीच गाडी खेळणार आणि घरच्या गाडीवर आज गुलाल घेतला. जी गोष्ट आम्ही बोललो होतो ती गोष्ट आमच्या बैलांनी आणि आमच्या ड्रायव्हरनी पूर्ण करून दिली आम्हाला.
नक्कीच
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे बोललेले का तुमचा बैल काय एक नंबराचा आहे का, तुमचा बैल एक नंबरमध्ये पलतो का, त्यांना आज दाखवून दिला का आमचा बैल एक नंबरमध्ये पलतो. आमच्या वाघाने गुलाल घेतला आणि दाखवून दिला त्यांना, त्यांना उत्तर दिला त्यांना.
शंभर टक्के. तर नक्कीच मग कसं काय झालं या शर्तीचं नियोजन? नक्की तुम्ही म्हणताय का मागच्या मुलाखतीमध्ये तुम्ही सांगला होता मला घरची गाडी काढू तेव्हा नक्कीच फाडू, तर तोच नियोजन झाला आज आणि मस्त अशी गाडी मैत्रीपूर्ण शर्यत झाली. तर कसं काय नियोजन झालं या शर्तीचा?
नियोजन म्हणजे आजचं नियोजन म्हणजे बारक्या शेटने नियोजन केलं होतं. म्हणजे संजयला दुसरा पायरा होता पण बारक्या शेटचा दोन्ही बैलांवर एवढा विश्वास आहे ना का समोर तुम्ही किती एक नंबरचा बैल जरी बोलला ना, समोरचा जर येऊन त्याला बोलला का तू आमच्याशी गाडी खेळ, घरची गाडी टाकेल पण त्यांच्याशी खेळल. म्हणजे त्याला त्याच्या बैलांवर एवढा विश्वास आहे ना, एवढी हिंमत आहे ना, म्हणजे आज जर म्हणजे महाराष्ट्राचा एक नंबरचा बैल जर त्याला येऊन बोलला ना का तू माझ्याशी गाडी खेळ, तरी तो गाडी खेळणार आणि तो बोलाल त्या रकमेवर गाडी खेळणार. आज बैलांनी पण करून दाखवला. म्हणजे जर ते बोलले आम्हाला का तुम्ही तुमच्या घरची गाडीवर खेळा, आम्ही खेळलो आमच्या घरच्या गाडीवर. बैलांचा त्याचा जो विश्वास होता ना, बैला ते म्हणजे विश्वासाला साध्य ठरले ना, बैलांनी आज गुलाल घेऊन दिला.
शंभर टक्के. तर म्हणजे पायऱ्याचं नियोजनच नव्हता का, म्हणजे आपण कर्जतचे एवढ्या लांब आलतो?
पायऱ्याचं नियोजन पायऱ्याचं नियोजन होतं पण एक काही कारणास्तव म्हणजे तो कॅन्सल झाला. म्हणजे एवढं काही नाही ते पुढच्या अड्ड्यात ती गाडी पळेल, पण आता आपल्याला माहिती होतं कॅन्सल झाली झाला तरी आपल्याकडे हुकमाचा एक्का आहे आपला राजा. संजय का तसं कधी खाली हात जाणार नाही ना गेला नाही आजपर्यंत कुठल्याच अड्ड्यात असं आहे का संजय खाली हात गेलाय? प्रत्येक अड्ड्यात संजयने गुलाल घेतला ना. राजा जर त्याच्या जोडीला असेल तर गुलाल हा फिक्स आहे.
शंभर टक्के. आणि राजाचा पहिला गुलाल म्हणजे पहिला गुलाल पडला आणि त्याच्यानंतर संजा टाकून घरची गाडी पळवून गुलाल झाला, तर काय सांगाल? आणि गाडी पळवली म्हणजे भूषण ड्रायव्हर, आपले लाडके ड्रायव्हर भूषण ड्रायव्हर वेलेकर, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांच्याबद्दल काय सांगाल म्हणजे त्यांचा देखील खूप विश्वास आहे बैलांवर. जेव्हा गाडी ज्या टायमाला गाडी जमली, भूषण ड्रायव्हर स्वतः बोलले ना आपण घरची गाडी पळू, बोलतो घरची गाडी पळू ना गुलाल होणार बोलतो. म्हणजे त्याला पण त्या बैलांवर तेवढा विश्वास आहे. म्हणजे तो गाडी हाकलतो तर त्याला माहिती आहे का आपली गाड्यांची आपल्या बैलांची कुवत कितपर्यंत आहे, आपण कोणती गाडी मारू शकतो. म्हणजे ते त्याला माहिती आहे का आपली बैल किती बोलतात. म्हणून त्यांनी म्हणजे आम्ही सर्वांनी तो एक विचार करून निर्णय घेतला का घरची गाडी पळवायची आणि सुंदर असा गुलाल झाला. आणि ड्रायव्हरचं बोलाल तर म्हणजे जेव्हापासून आम्हाला ड्रायव्हर भेटलाय तेव्हापासून आमचा संजय म्हणजे कंटिन्यू गुलालात आहे. आजपर्यंत एक पण असा अड्डा नाही का त्या अड्ड्यात संजय म्हणजे बिना गुलालाचा घरी आलाय.
शंभर टक्के. तर ती गाडी पण चांगलीच होती आणि काय सांगाल त्या बैलांच्याबद्दल पण?
आणि आता हॅलो त्या बैलांच्या बद्दल म्हणजे ती पोरं पण खूप चांगली आहेत. म्हणजे थोडंसं म्हणजे आमच्याकडे गाडा आणायला आम्हाला टाइम वगैरे झाला, पण म्हणजे त्यांनी एक समजून घेतला आम्हाला. म्हणजे पोरं खूप सुंदर म्हणजे चांगली पोरं आहेत ती. आणि नियोजन म्हणजे त्यांच्याशी आमची एकदम मैत्रीपूर्ण शर्यत झाली. म्हणजे खरंच अं, शर्यत क्षेत्रामध्ये ना अशी माणसं असली ना तर म्हणजे एक श- शर्यत सत- क्षेत्राला म्हणजे चांगला असं बोलायला लागला आणि सुंदर अशा चांगल्या मैत्रीपूर्ण गाड्या होतील. आणि ही आपली गाडी देखील खूप सुंदर अशी मैत्रीपूर्ण गाडी झाली.
तर मग आज गाडी तर मस्त पळाली, गुलाल झाला संजय आणि राजा. आता हीच गाडी पळेल का पैरा तुटेल, कसं काय?
अं, पायऱ्याचा म्हणजे जर म्हणजे अं, जास्ती करून घरचीच गाडी पळेल. ज्या टायमाला आम्हाला एक चांगला पायरा असेल ना त्या टायमाला आम्ही दोघांना वेगवेगळे पायरे करून पळू ना. ज्या ज्या टायमाला आम्हाला असं वाटतं की नाही घरचीच गाडी पळवायला पाहिजे, म्हणजे आमची घरची डे- गाडी देखील खूप चांगली पळते, म्हणजे जिद्दीने गाडी पळते. समोरची गाडी किती पळाली असेल त्या गाडीला घासूनच पळणार. जरी गाडी पडली तरी पण घासूनच पडणार. आजपर्यंत असं कुठला नाही का आमची गाडी एक दोन पडलेली सुद्धा आहेत. असं नाही का आमच्या प्रत्येक अड्ड्यात म्हणजे गुलालाच आहे, एक दोन गाड्या पडल्या सुद्धा आहेत, पण घासून पडलेल्या. आजपर्यंत असं नाही का संजय राजाला कोणी अंतर दिलंय.
शंभर टक्के. तर कर्जत केसरीला संजय आणि राजाचा दोघांचं काय नियोजन आहे?
म्हणजे ब- कर्जत केसरी संजय आणि राजाचं नियोजन म्हणजे राजाचं नियोजन हे टॉपचं नियोजन आहे. राजासाठी आपण एक वर्ण बैल उतरवलेला आहे, अं, राजा आणि ती गाडी पाळणार. आणि संजयचा म्हणजे एक आमचं म्हणजे एक चांगला अं, कर्जतमधला एक चांगला पाळणारा बैल आहे, त्या बैलासोबत आपला संजय पाळताना दिसेल. आणि राजाला एक खूप सुंदर असा पायरा आहे, म्हणजे तुम्हाला ती गाडी पाळताना खूप आवडेल, प्रेक्षकांना बघायला खूप आवडेल ती गाडी.
म्हणजे कर्जतचाच बैल आहे आणि कर्जत केसरीमध्ये नक्कीच गुलालात राहील आपला संजय राजा. तर मग आज आपल्याला मित्र पण आपल्याबरोबर जरा कमीच होते, कमी म्हणजे मित्रपरिवार जो आपला संदेश वगैरे सुट्टी मेकर ते नव्हते, तर कसं काय नियोजन झालं, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
अं, ते पोरं म्हणजे काही कारण असतं त्यांना येऊ येऊ शकले नाही, प्रत्येकाला काम असतात, काही कारण असतं ते येऊ शकले नाही. पण जे काय होते, जे सोबत जे होते चार पाच जण, पण ते प- चांगलेच एक पंधरा वीस पोरांच्या ब- बराबरीचे होते. त्या चार पाच जणांनी एवढं सुंदर नियोजन केलं.
तर काय सांगाल आमच्या म्हणजे आपले व्हिडिओ बघताय असे आपले व्ह्युअर्स माझे सबस्क्रायबर, त्यांना काय सांगाल?
त्यांना असं सा- सांगू इच्छितो म्हणजे का एक अं, म्हणजे एक युट्यूबच्या मार्फत तुम्ही म्हणजे आमच्यासारख्या बैलांना म्हणजे एक अं, म्हणजे लोकांसमोर दाखवता आणि लोकांना म्हणजे आमच्यासारख्यांना मोटिवेट करता तुम्ही. शर्यत क्षेत्रामध्ये तुम्ही आम आमच्यासारख्यांना मोटिवेट करता, पुढील क्षेत्र म्हणजे एक अं, चांगलं मैत्रीपूर्ण करा राहण्यासाठी आणि एक अं, संयमाचं खेळ खेळण्यासाठी तुम्ही आम्हाला मोटिवेट करता. आणि तुमच्यासारखेच खरंच म्हणजे खूप अं, कमी युट्यूबर आहेत का म्हणजे आमच्यासारख्या अं, म्हणजे आमच्यासारख्या मालकांच्या तुम्ही व्हिडिओज घेता आणि आम्हाला व्हायरल करता. व्हायरल म्हणजे आम्हाला एक लोकांपर्यंत पोहोचवता. म्हणजे तुमचं आम्हाला प्रत्येक आणि प्रत्येक शर्तीला आम अं, तुमचं आम्हाला सहकार्य असतं, त्याबद्दल खरंच तुमचं खूप खूप आम्ही धन्यवाद करतो.
धन्यवाद आणि मनापासून धन्यवाद आणि नक्कीच शुभेच्छा असेल संजय राजाला, असाच गुलालात ठेवेल तुम्हाला दोन्ही मालकांना, बारका शेठ पाटील आणि मनीष शेठ चौधरी. धन्यवाद.
धन्यवाद.
तुमची साथ असली की आम्ही प्रत्येक मैदानात गुलाला देत, आम्हाला तुमची साथ आहे बस.